श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मकर संक्रांती बघा, 14 जानेवारी 2025 या दिवशी आहे मकर संक्रांती आणि 13 जानेवारी 2025 या दिवशी आहे भोगी. तर सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो म्हणून याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. तर मकर संक्रांती आणि पौष महिना आणि वर्षातील 2025 या वर्षातील पहिला सण म्हणून मकर संक्रांती असा ओळखला जातो. पहा, मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेवांची उपासना करण्याचा एक हा महिना असा आहे. तर रथसप्तमीपर्यंत आपण ह्या उपासना जरूर चालू ठेवाव्यात. तर ज्यांना ज्यांना सूर्याची उपासना करायची आहे त्याही सगळ्यांनी किमान ज्या ज्या तुम्हाला उपासना जमतात त्या तर करा. आदित्य हृदय स्तोत्र बोलणे किंवा सूर्याशी रिलेटेड सूर्यकवच ह्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कमीत कमी सर्वांनी, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही नोकरी करत असाल किंवा गृहिणी असाल किंवा तुमचा अजून काही बिझनेस असेल, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना ज्यांना सूर्याची उपासना करायची आहे त्यांनी सर्वांनी सकाळी आंघोळीनंतर सकाळी लवकर जेव्हा सूर्य उगवतो त्याच वेळेला आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर अर्घ्य देताना आपण त्यात पांढरे तीळ टाकले तरी चालतात, नसेल तर किमान शुद्ध जलाचा तुम्ही अर्घ्य दिला तरी चालतो. पण हे तीर्थ किंवा हे पाणी कुणाच्याही पायात न जाता तुम्ही बकेटमध्ये जरी खाली पकडून खाली बकेट ठेवूनसुद्धा तुम्ही अर्घ्य सूर्याला दिलं, तुमच्या गॅलरीत, गच्चीत, तुमच्या जिथे जागा असेल तिथे, तर ते पाणी तुम्ही तिथं घेऊन परत झाडांना ते पाणी घातलं तरी चालतं. पण ते कुणाच्याही पायात येता कामा नये याची दक्षता घ्यायची असते. तसेच सूर्याची उपासना, त्याचबरोबर बघा भोगी म्हणजेच पूर्ण आपले जे काही आयुष्य प्रारब्ध किंवा जेवढे काही आपले जन्म झाले असतील त्या सर्वांचे भोग आपल्याला भोगायचे असतात, म्हणून याला भोगी असंही म्हटलं जातं. तर भोगी दिवशी बघा सगळ्यांना हे माहिती असेल की घरामध्ये मिक्स भाज्यांची भाजी केली जाते. तसेच ज्वारी, बाजरी हे सगळं एकत्र करून बाजरीची भाकरी केली जाते, त्याला तीळ लावलं जातं आणि वाण किंवा संक्रांतला भेट या गोष्टीसुद्धा संक्रांतीच्या दिवसांपासून अगदी रथसप्तमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. तर सगळ्या महिलांचा आवडता हा सण आहे. तसेच जे नवविवाहित दाम्पत्य आहे किंवा लहान मुलांचं बोरनाण ह्या सगळ्या गोष्टी ह्या संक्रांतीमध्ये केल्या जातात. तर बघा, बरेच जण संक्रांतीमध्ये काळे वस्त्र परिधान करतात, तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. तसेच संक्रांती देवीने ह्या वेळेला पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तिचं जे काही वाहन आहे ते सिंह आहे, तसेच उपवाहन तिचं घोडा आहे. तर ह्या गोष्टी तर आपल्याला माहीत आहेच. तरीसुद्धा संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू वर्ज्य केल्या जातात. काही ठिकाणी जर तुमच्याकडे प्रथा असेल तर तुम्ही नक्कीच त्या प्रथेप्रमाणे करू शकता. पण कुणी सांगतंय म्हणून तुम्ही वर्ज्य करायची काहीच गरज नाही. तो तुमच्याकडे ज्या ज्या प्रथा आहेत त्याप्रमाणे तुम्ही केला तरी चालतं. पण असं बरेच जणांकडे असतं की संक्रांतीने ज्या वस्तू किंवा जे कलरचं तिनं वस्त्र, ज्या रंगाचं वस्त्र तिनं घातलं आहे तर ते वस्त्र त्याज्य केलं जातं, ते घातलं जात नाही. तर संक्रांतीला जर तुमच्याकडे चालत असेल नक्कीच तुम्ही काळे वस्त्र घालू शकता. नसेल घालात तुम्ही तरी तुम्ही रेग्युलर तुमचे जे काही हिरव्या साड्या किंवा जे असेल ते तुम्ही घालू शकता. तर पहा, भोगी दिवशी आपल्याला ह्या मिक्स भाज्यांची सगळे ज्या काही मिक्स भाज्या आहेत म्हणजे ऋतुमानानुसार आलेल्या सर्व भाज्यांची सर्व जे काही फळभाज्या, पालेभाज्या, शाक आहेत ते सर्व एकत्र घेऊन त्यांची भाजी करायची असते. त्यामध्ये गाजर आलं, त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर वाटाणा, वरणाच्या शेंग अशा आमच्याकडे म्हणण्याच्या प्रथा आहेत. तर कोल्हापूर, सांगली, सातारा या साईडला ह्या भाजी केल्या जातात. तसेच बाजरीची भाकरी त्याला तीळ लावून कांद्याच्या पातीसोबत किंवा गाजराची सोबत हळदी कुंकू लावून एकमेकांना घराजवळच्या सवासणींना ही भाकरी दिली जाते. तसंच तुमच्याकडे जी प्रथा असेल नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. त्याचप्रमाणे जो राळ्याच्या तांदळांचा भातसुद्धा या दिवशी केला जातो. तर बघा, शरीरामध्ये उष्णता वाढावी हे सुद्धा सायंटिफिक रिझन आहे. त्यामुळे तीळ खाणं शरीराला जास्त गरजेचं असतं, म्हणून तिळाचा वापर केला जातो. तिळगुळ घरी बनवले जातात. तर गूळ आणि तिळापासून तिळगुळ, तिळगुळ वड्या, रेवडी हे सुद्धा बनवलं जातं. तर संक्रांती दिवशी ज्या दिवशी भोगी असते त्या दिवशी संध्याकाळीच काही ठिकाणी सुगड पूजा केली जाते. तर सुगड व्यवस्थित बघून आणायचे आहेत. काही ठिकाणी 5 सुगड असतात, काही ठिकाणी एक छोटा सहावा सुगडसुद्धा असतो. तर तुमच्या घरामध्ये ज्या प्रकारे असेल त्याप्रमाणे तुम्ही सुगड पूजा करू शकता. तर सुगडामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर गव्हाच्या लोंबी, हरभऱ्याच्या लोंबी, त्यानंतर छोटे छोटे जे बोरं मिळतात त्या बोरं आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. तीळ आणि गूळ असं सेपरेट जे भेटतं आपण ते त्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ते झाकून ठेवतात किंवा काही ठिकाणी ते वस्त्राने सुद्धा झाकलं जातं. आणि यांची यथासांग हळदी कुंकू तसेच भस्म विभूती लावून यांची पूजा केली जाते. त्यानंतर यामध्ये ठेवलेल्या वस्तू आपण गाईलासुद्धा देऊ शकता. तर हे सर्व झालं सुगड पूजेबद्दल. तर हे सुगडाचं दानसुद्धा काही ठिकाणी केलं जातं. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्कीच मला कमेंट्स करून तुम्ही सांगू शकता. तर वाण जेव्हा आपण देत असतो सवासणींना वाण, तर तेव्हा वाण देताना आपण शक्यतो प्लास्टिकच्या गोष्टी किंवा ज्या साध्या लोखंडाच्या वस्तू अशा देऊ नये. त्यामुळे शक्यतो हिंदू धर्मामध्ये आपल्याला जे तुम्हाला शक्य आहे म्हणजे वाण जे म्हणतो आपण सवासणीचं वाण, जसं की बांगड्या असतील किंवा टिकली असेल, कुंकू असेल, तर ह्या प्रकारच्या ज्या सौभाग्यदायक जे वस्तू असतात जे त्यांना समोरच्या व्यक्तीलासुद्धा वापरता येईल त्या वस्तू दिल्या तर जास्त उत्तम, किंवा हळदी कुंकवाचा करंडा ह्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. पण शक्यतो प्लास्टिकच्या वस्तू आजकाल जे बाजारात भेटतात तर त्या देणं टाळावं. त्यापेक्षा तुम्हाला जर जमत असेल तर कमी स्त्रियांना बोलवून तुम्ही उत्तम दर्जाचं चांगल्या स्टीलची भांडी किंवा अजून काही अशा प्रकारे तुम्हाला जे जमेल बाऊल अशा प्रकारे तुम्ही दान ह्या महिलांना देऊ शकता. तर बघा, अगदी मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो आणि एकमेकांना हळद कुंकू देऊन दान देऊ शकतो, दानधर्म करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायच्या आहेत बघा, तर पितरांसाठी सुद्धा आपल्याला भोगी दिवशी एक काळे तीळ आणि लवंग घातलेला एक दिवा 12च्या आत किंवा 12च्या दरम्यान तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही लावू शकता आणि त्यांना प्रार्थना करू शकता की हा दिवा तुम्ही मान्य करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सर्व घराबरोबर राहू दे अशी प्रार्थना तुम्ही करायची आहे. तर आपल्या पितरांची सेवासुद्धा करणं, पितृतर्पणसुद्धा मग संक्रांतीमध्ये केलं जातं. बघा, पूर्वीच्या काळी तरी सकाळी जेव्हा आंघोळ केली जाते तेव्हाच हे तर्पण पितरांसाठी सुद्धा व्हायचं. तर याचंसुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्या पितरांचे जर आशीर्वाद, शुभाशीर्वाद आपल्याला मिळतील तर आपल्या घरामध्ये कुठलेही संकट, बाधा किंवा कुठल्याही गोष्टींचा त्रास आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना होत नसतो. म्हणून आपण देवपूजे इतकंच आपल्या पितरांच्या पूजेंना किंवा पितरांच्या आशीर्वादासाठी पितरांच्या सेवेलासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. बघा, संक्रांतीमध्ये तीळपोळी, गुळपोळीसुद्धा केली जाते. तर शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर तीळ घालूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी पोळी केली जाते. आमच्या ठिकाणी म्हणजे आमच्या साईडला तर बऱ्याचदा पुरणपोळीचाच नैवेद्य मकर संक्रांती दिवशी केला जातो. आणि जे काही म्हणजे वाण दिलं जातं त्यामध्ये मग हे बोर किंवा लहान मुलांचं बोरणान, ह्यामध्ये लहान मुलांना अगदी ह्या तिळगुळाचे जे काही दागिने, हलव्याचे दागिने आपण म्हणतो ते घालून त्यांचं बोरणानसुद्धा केलं जातं. तर अशा खूप छान छान प्रथा, चालीरीती, सणवार आणि त्याचबरोबर सेवा ह्या संक्रांतीमध्ये केल्या जातात. तर ही संक्रांत तुम्हाला खूप छान जावो. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशाच छान छान व्हिडिओंसाठी Sarita24swami या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.